श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. Jeewan Sadhana या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज तुम्हाला कालिका माता साधनेबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. संपूर्ण साधनेची माहिती या व्हिडिओमध्ये मी देतो, घाबरून जाऊ नका, सगळं काही सांगतो. आपल्या हिंदू धर्मात भारतामध्ये एकूण तेहतीस कोटी देवता आहेत हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहे आणि ज्यांची आपण पूजा करतो त्यापैकीच एक देवी म्हणजे कालिका माता. संपूर्ण भारतात देवी कालीची पूजा केली जाते. आता ह्या देवी कालीला देवी दुर्गेच्या विविध अवतारांपैकी एक आपण मानतो. माता कालिका ही दुर्गेचा अवतार आहे. आपल्या भारतात बहुतेक लोक जी सिद्धी करतात किंवा तांत्रिक विद्या शिकतात ती तांत्रिक साधना पूर्ण करण्यासाठी कालिका मातेची पूजा करतात आणि म्हणूनच तांत्रिक पद्धतीने देवी कालिका मातेची ही ओळख आहे. म्हणजे जर तांत्रिक साधना करायची असेल किंवा तंत्रमंत्र शिकायचा असेल तर कालिका मातेला शरण जावं लागतं. आता तुमच्या माहितीसाठी तुम्हाला एक सांगतो की देवी कालीची पूजा करणे हे केवळ तांत्रिक किंवा तंत्राच्या साधनेतच नाही तर तुमच्या नॉर्मल साधनेमध्ये सुद्धा खूप फायदेशीर आहे. कारण जेव्हा कालिका मातेला तुम्ही प्रसन्न करता, जेव्हा कालिका माता प्रसन्न होते तेव्हा ती तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तिचे उग्र रूप बघून बरेचसे साधक, बरेचसे भक्त घाबरतात, जे चुकीचं आहे. दैवी शक्तींना कोणीही घाबरता कामा नये. आता खरं काय आहे बघा की कालिका मातेची जर तुम्ही पूजा केलीत तर कालिका माता सर्व प्रकारच्या अनैसर्गिक त्रासांपासून भक्ताला सुरक्षित ठेवते. कुठल्याही प्रकारची भूत प्रेत बाधा त्या भक्तापर्यंत येऊ देत नाही. तिला ते रूप मिळाले, तिचं उग्र रूपच तसं आहे. पण आईचं रूप उग्र आहे म्हणून आईला आपण घाबरण्याची काही कारण नाही. उलट आई आपलीच आहे असं मानून त्या आईची तुम्ही श्रद्धेने पूजा करायला पाहिजे. आता सामान्य लोक जे असतात त्यांच्या मनात कालिका देवीची प्रतिमा एक छबी अशी आहे की ती उग्र आहे, त्यामुळं ती लवकर रागावते, मग त्यामुळं तुम्ही तिची पूजा करायचं सोडून द्याल किंवा तुम्ही लांबूनच तिच्या पाया पडाल. पण तसं नाही. ह्या कलियुगामध्ये कालिका मातेचं स्थान हे जागृत शक्तींमध्ये सर्वप्रथम येतं.
जेव्हा कालिका माता तिच्या साधकांवर किंवा तिच्या भक्तांवर प्रसन्न होते, ती लक्ष ठेवायला लागते, तेव्हा भक्तांच्या सर्व इच्छा किंवा भक्तांची जी दुःख आहेत ती लवकरात लवकर ती मिटवून टाकते आणि भक्तांना हर प्रकारचं संरक्षण देते. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही कालिका मातेची पूर्ण श्रद्धेने नक्कीच पूजा करा, साधना करा. तुम्हाला कालिका माता नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमचं रक्षण करेल आणि तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतील. कालिका माता ही दुर्गा मातेच्या नऊ अवतारांपैकी एक आहे. जर तुम्ही वेगवेगळी शास्त्र वाचली असतील किंवा तुम्ही ऐकलं जरी असेल किंवा सर्च केलं असेल तर त्या शास्त्रांमध्ये असं लिहिलंय की कालिका माता जर तिची पूजा आपण पूर्ण भक्तीनं आणि शुद्धतेनं जर केली, कुठल्याही प्रकारचा अपव्यवहार किंवा गैरव्यवहार न करता जर कालिका मातेची पूजा आपण केली तर कालिका माता लवकरात लवकर अशा भक्तांवर प्रसन्न होते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करते. पण बहुतेक जणांना कालिका मातेची पूजा कशी करायची, तिची साधना कशी करायची याबद्दल काडीचंही ज्ञान नसतं. त्यामुळं आज ते सगळं काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतो. आता कालिका मातेची जर तुम्हाला साधना करायची असेल, कालिका मातेची साधना जर तुम्हाला करायची असेल तर त्यासाठी कोणकोणत्या वस्तू तुम्हाला लागतील ते आता सर्वप्रथम मी सांगतो. रोली लागेल, त्याच्यानंतर चंदन लागतं, कुंकू लागतं, अक्षता लागतात, पाण्याचं भांडं लागतं, फुले लागतात, प्रसाद लागतो. प्रसाद तुम्ही कोणत्याही स्वरूपातला प्रसाद आणू शकता. अगरबत्ती लागते, काड्या लागतात, दिवा लागतो, कालिका मातेच्या चालिसाचं पुस्तक लागतं ज्याच्यामध्ये कालिका मातेची आरती असते ते देखील लागतं. आता ही जी पूजा आहे ही कालिका मातेची पूजा करण्यासाठी तुम्हाला अशा कुठल्या दिवसाची गरज नाही. तुम्ही कोणत्याही दिवशी, जो दिवस शुभ असेल त्या दिवशी तुम्ही पूजा करायला सुरू करू शकता. कालिका मातेची साधना जर तुम्हाला करायची असेल तर सर्वप्रथम लवकर पहाटे उठून तुम्हाला स्नान करावं लागेल. स्नान केल्यानंतर स्वच्छ आणि नीटनेटके कपडे तुम्हाला घालायचे आहेत. त्यानंतर जवळ तुमच्या कालिका मातेचं मंदिर असेल, जर मंदिर नसेल तर तुमच्या बाजूला जे काही मंदिर असेल किंवा मंदिराच्या बाहेरही तुम्ही साधना करू शकता. आता मंदिर जर असेल तर बघा, सर्वप्रथम कुशच्या मदतीनं किंवा मूर्तीवर तीन वेळा पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर काली मातेच्या चरणाजवळ तुम्हाला फुलं अर्पण करायची आहेत.
साधना करण्यासाठी जर तुमच्या जवळ, तुम्ही जिथे राहता तिथे तुमच्या जवळ जर एखादं मंदिर असेल तर मंदिरात जाऊन साधना करा किंवा घरीच कालिका मातेचा फोटो, कालिका मातेच्या चालिसाचं पुस्तक आणि आरतीचं पुस्तक या तिन्ही वस्तू एकत्रित करा. आणि याच्या अगोदर मी ज्या वस्तू सांगितल्या त्या सगळ्या वस्तू जमवून मग तुम्ही कालिका मातेच्या फोटोवर किंवा मूर्तीवर तीन वेळा पाणी शिंपडायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्या चरणाजवळ फुलं अर्पण करायची. आता यानंतर कालिका मातेच्या चरणाजवळ आणि कपाळावर तुम्हाला चंदन आणि कुंकवाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काडीच्या मदतीनं एक अगरबत्ती लावावी लागेल. अगरबत्ती तिथं लावायची, तिथं ठेवायची आणि ती अगरबत्ती कालिका मातेला दाखवायची. धूपबत्ती असेल, शेणाची धूपबत्ती असेल, म्हणजे बांबुलेस अगरबत्ती असेल तर सगळ्यात चांगलं ती अगरबत्ती तुम्ही दाखवा. जर तुमच्या मंदिरात, जर तुम्ही मंदिरात जात असाल आणि तुमच्या मंदिरात जर इतर देवता तिथं स्थापन केलेल्या असतील तर त्या परिस्थितीमध्ये बाकीच्या दैवतांना सुद्धा अगरबत्ती दाखवावी. तीन वेळा सर्व देवतांचं आवाहन करा, सर्व संतांचं आवाहन करा, तुमचे जे पूर्वज आहेत त्यांचं देखील आवाहन करा, त्यांना नमस्कार करा, सगळ्यांना हात जोडून प्रार्थना करा. त्यानंतर तिथंच जमिनीवर बसायचं आणि माता कालीची आरती आणि माता कालीची चाळीसा जे आहे ते म्हणायचं आहे. काली चालिसाचा पाठ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला माता कालीच्या चरणी नतमस्तक व्हायचं आहे. जर घरीच तुम्ही साधना करताय तर असं ठिकाण निवडा की जिथं तुम्हाला वारंवार हाक मारायला किंवा डिस्टर्ब करायला कोणीही येणार नाही. अशा ठिकाणीच तुम्ही मग काली मातेच्या साधनेला बसायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही घेतलेल्या पाण्यात तिथं पहिलं त्यांना दाखवायचं आणि तिथं ठेवायचं आहे. जे पाणी तुम्ही तिथं ठेवाल त्या त्या पाण्याला घेऊन ते काली मातेच्या चरणाजवळ किंवा जवळच्या कडुलिंबाच्या झाडाजवळ तुम्हाला ते पाणी ओतायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हात जोडून कालिका मातेला मनातल्या मनातच प्रार्थना करा की हे आई, हे कालिका माता, माझी अशी अशी इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुमची साधना करायला सुरुवात केली आहे, तरी कृपया माझी इच्छा पूर्ण होऊ दे. मी तुमचे उपकार कधीही विसरणार नाही, आयुष्यभर मी तुमचा ऋणी राहीन, मी तुमचा उपकार कधीही विसरणार नाही. अशा प्रकारची प्रार्थना मनातल्या मनातूनच करून तुम्ही नंतर त्यांच्या पाया पडायचं, म्हणजे दर्शन घ्यायचं, हात जोडायचं आणि तुम्ही झाडाजवळून जाऊन परत घरी यायचं, परत तुम्ही कालिका मातेला नमस्कार करायचा.
असं केल्यानंतर रोज तुम्ही जेव्हा कराल त्यावेळेला कालिका माता नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा त्या पूर्ण करतील. मा दुर्गेच्या सर्व रूपांपैकी कालिका माता उग्र जरी असली तरी आई आहे, ती आई आपल्या लेकरावर लवकर प्रसन्न होते, कारण आईला माया असते, तिच्या मनात माया आहे, ती कधीही तिच्या भक्तांचा, तिच्या लेकरांचा राग करत नाही. तर तुम्ही तिला शरण जाऊन तिला तुमचा त्रास सांगून तो त्रास नष्ट होऊन बाहेर त्यातनं काढण्याची प्रार्थना करा. तुम्हाला लवकरात लवकर त्याचा चमत्कार पाहायला मिळेल. पण लक्षात घ्या, एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही प्रार्थना करत असाल, पूजा करत असाल तर मन पूर्णपणे स्वच्छ पाहिजे. कुठल्याही प्रकारचा कपटभाव मनात नसावा. पूजा करताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कुठल्याही स्वतःची स्त्री असो किंवा परस्त्री असो, कुठल्याही स्त्रीबद्दल अपशब्द काढू नये आणि आईचं हमेशा तुम्ही तिथं आदर ठेवूनच पाया पडायचं आहे. त्याच्यानंतर कालिका माता ही सात्विक आहे, तिला घाण अजिबात आवडत नाही, म्हणून तुम्ही तिची नियमितपणे पूजा करू शकता. पण जर एका विशेष मुहूर्ताबद्दल तुम्हाला माहीत करून घ्यायचा असेल तर मध्यरात्री म्हणजे रात्री बारा वाजता किंवा अमावास्याची रात्र ही कालिका मातेची पूजा करण्यासाठी फार शुभ आहे. या दिवशी तांत्र या दिवशी तंत्रमंत्र करणारे लोक कालिका मातेची पूजा करतात. म्हणून जर तुम्हाला पूजा करायची असेल तर तुम्ही ह्या वेळेला सुद्धा करू शकता किंवा इतर कोणत्याही दिवशी पहाटे तुम्ही कालिका मातेची साधना करू शकता. आणि काही काळानंतर म्हणजे एकदा तुम्ही साधना ही करायला सुरू केली की काही दिवसातच तुम्हाला कालिका माता दर्शन देईल किंवा तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील, तुमच्या मनात एक सकारात्मक भाव जागृत होईल. पण कालिका मातेला घाबरून न जाता तुम्ही तिला आई मानून, कारण ती आईच आहे, तिला आई आपली सख्खी आई आहे असं मानून तिची पूजा करा. कारण ती एक अलौकिक शक्ती आहे, फार मोठी शक्ती आहे, त्याच्यामध्ये कितीतरी मोठी ज्वाला आहे आणि तुम्ही मनापासून हाक मारलीत तर नक्कीच तुमच्यासाठी ती धावून येणार आणि तुमचं रक्षण करणार. आता बऱ्याचशा साधकांनी मला विचारलं होतं की कालिका मातेची साधना कशी करायची, तर ज्या साधकांना मी ही सोपी साधना सांगितली त्यांनी केली, त्यांना दृष्टांत दिसला, त्यांना अनुभव आलेत आणि म्हणून आज मी विचार केला की ही साधना तुमच्यापर्यंत पोचवावी आणि म्हणून मी ही साधना तुमच्यासाठी पण घेऊन आलो. तर ही साधी सोपी पूजा तुम्ही देखील करून पहा, तुम्हाला काय अनुभव येतोय ते मला कमेंटमधून सांगा.
पुढल्या व्हिडिओमध्ये देखील अशाच साध्या सोप्या पण शक्तिशाली आणि त्वरित जलद गतीनं अनुभव देणाऱ्या साधना मी तुमच्यासाठी घेऊन येईन. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, साधना तुम्हाला समजली असेल. तुमचे जर काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर त्या मला कमेंटच्या सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि आपल्या अशाच व्हिडिओला पाहण्यासाठी आणि अशाच व्हिडिओला माहितीला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाच्या साधनेची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. जय महाकाली देवी.